स्पा मसाज सेंटरच्या नावाखाली वेश्या व्यवसाय करणाऱ्या ॲक्का फॅमिली स्पा सेंटरवर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने छापा टाकून तीन पीडित महिलांची सुटका करून दोघांना अटक करण्यात आली आहे. जुनी मिल कंपाऊंड येथील the square commercial कॉम्प्लेक्समधील एका गाळ्यात ॲक्का फॅमिली स्पा येथे मसाज सेंटरच्या नावाखाली बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालू असल्याची खात्रीशीर माहिती गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांना मिळाल्याने सदर बातमीवरून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने त्या ठिकाणी छापा टाकला. त्या ठिकाणी तीन पीडित महिला मिळून आल्या. पीडितांकडून मसाज करून घेऊन त्यानंतर वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता. सदर स्पा सेंटर हे अक्षय संजय होळकर वय बत्तीस, श्रीनिवास शंकर गुडूर वय बत्तीस हे चालविताना मिळून आले. त्यांच्यावर पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल यांच्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून करण्यात येत असून आरोपींना न्यायालयाने पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे.